बोल पाण्याविषयी.
पाण्याविषयी.
हा, पाणी जपून वापरा.
पाणी जपून वापरा. पाणी जपून वापरा. पाण्याचा जास्तचा लोटवा करू नका. पाणी मोजकं ठेवा, प्यासाठी भरून ठेवा. हा, पाण्याचा बिलकुल वापर कमी करा आणि मोजकं पाणी ठेवा. कोण्या रोजी सापडणार नाही हे काही सांगता येत नाही.
समोरच्या पिढी.
समोरचे दिले तोसरी नाही आहे, दात नाही आहे, बोबडी आहे, काहीच नाही आहे. डोळे आहे, कानं आहे, सगळं बरोबर आहे. सगळं बरोबर आहे. कानही आहे, डोळेही आहे, बोल भाषा बरोबर आहे. तोसरी नाही येत, तासरी नाही येत.
पाण्याविषयी, पाण्याविषयी.
पाण्याच्या विषयी.
हा.
वापर बरोबर करा.
हा. बिनफालतू पाणी फेकते ना.
उबळू नका.
बिनफालतू पाणी फेकते ना, त्याच्यावर सांग.
हां, आमच्या गावकडे चूक आहे म्हणून फेकते. हे जर काय पाड्या गावात राहिली होती, शिरसगाव, मोजरी, हां, तीन तीन चार चार पाच पाच दिवस नळ नाही येत.
हो, इथं कुऱ्याली नाही येत ना बाई, नातीच्या घरी बांधून ठेवते असे माठं.
मग?
म्हणून म्हणतो ना का
माठं बांधून ठेवते.
हा.
गुंड.
मै वंदू शिरसगावले जे आहे ना, तीन तीन गुंड भरून ठेवते.
हो.
हा, म्हणून पाण्याचा वापर चांगला करा म्हणा.
एकावर एक, एकावर एक. आणि ते पाणी वापरायला ते आले ठेवते. आजही गायन आज पाणी गाऊन ठेवन तरी उद्या गाऊन ठेवते पाणी माठात प्यायच्या.
हो. हो, नाही म्हटलं बाई.
मग असं आहे ना ते.
मग असंच पाणी फेकायचं नाही म्हणे.
इथं पण नाही येत पण नाही म्हणे आधी.
मग चार चार दिवस, पाच पाच दिवस पाणी आले नाही.
पाणी नाही येत तर
असे पै पाणी आले तर
हे फेकून देते बाई गुंडचे गुंड.
या फेकून देते.
मला मी म्हणून बोलतो तर मला म्हणते तू बयाड आहे, बोलू नको.
समजत नाही.
पाणी शिळं नसते होत.
पाणी शिळे नाही होत.
आणलं घरातून गुण उघडलं.
पाणी शिळं नाही होत.
पाणी शिळं होत नाही.
असं आहे.
फेकायचं नाही.
म्हणून फेकायचं नाही.
उबडू नका, उबडू नका, मारू वरती पाणी.
जंगलात जा लागे, तहान लागे,
डोबऱ्यातलं आणजून असं.
डोबऱ्यातलं आंधळीनं पाणी प्या लागे.
ते बैलाचे असे पाय हे राहते आपले त्याच्यात जमा होय पाणी, तसं बुडू मान असं
असं आहे. प्या लागे.
तुम्ही फेकता म्हणा पाणी.
आणि तुम्ही फेकता पाणी. माझ्या जीवकाने असा हे करते, पाणी फेकलं का मा वज्जे जीव करते तू.
नाही करत. साबूत कालचं पाणी होतं गुंडात काय होते?
काय झालं हो त्याले? धरला आणि गेला गुण फेकून भक भक. हो, दुसरा आणतो ना, हाय नाही काय?
हा.
मी आणतो ना, तुम्हाला आण म्हणतो काय?
हा.
हा? अहो माय मला घरी नाही आण म्हणत, तूच आणतो बिचारे.
बोलू नका तुम्ही.
पण गुण भरला फेकून दिला ते.
हा, असं आहे.
वाया नाही गेलं होते उजव्यात पाणी.
तू समजत नाही, त्या धुतला नाही.
मग त्यातनी आईने शेवटी पाणी गायची, त्याच्यात गुण टाकून देते.
धुतला नाही म्हणते गुंट्या. तू धु ना बापा.
तीन तीन पाण्यानं घासू घासू.
धुवा, काही करा आपल्याला काय, आम्ही त्या पाण्याच्या ठिकाणी भांडण होते माय पट्ट्याचं.